भयमुक्त शिर्डीसाठी ग्रामसभेत सहभागी व्हा. श्री साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार यांचे आवाहन. सोमवारी झालेल्या दुहेरी हत्याकांडातील दुर्दैवी मृत्यू झालेले साई संस्थानचे कर्मचारी कैलासवासी नितीन कृष्णा शेजूळ व कैलासवासी सुभाष साहेबराव घोडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शिर्डी व पंचक्रोशीतील साईबाबा संस्थांमध्ये सेवेतील सर्व कायम, कंत्राटी, संस्थान सेवेतील महिला कर्मचारी, आउटसोर्स कामगारांना विनंती करतो की शिर्डीतील सर्व सन्माननीय ग्रामस्थ व साई संस्थान कर्मचाऱ्यांनी पुढाकार घेऊन साईबाबांच्या पुण्यनगरीत अशा घटना घडू नये व शिर्डीची बदनामी होऊ नये. शिर्डीतील नागरिक, साईभक्त, कामगार सुरक्षित राहिला पाहिजे यासाठी उपाययोजना करण्याकामी ग्रामसभा आयोजित केली असून शिर्डी येथील ग्रामसभेत निर्णय प्रक्रियेत सहभाग नोंदवावा व शिर्डीकरांची एकजूट दाखवावी. श्री साई संस्थान प्रशासन या कामगारांच्या कुटुंबातील वारसाला नियमानुसार अनुकंपा तत्वावर नोकरी देतील तसेच आर्थिक मदत देतील. परंतु साईबाबा संस्थानातील कामगारांना नेहमीच वेगवेगळ्या रोषाला सामोरे जावे लागते. परंतु साईबाबा संस्थानातील कामगारांना नेहमीच वेगवेगळ्या रोषाला सामोरे जावे लागते. कधी शिवीगाळ करणारे टवाळखोर तसेच कर्तव्य बजावत असताना येणाऱ्या अडचणी, ड्युटी संपल्यानंतर होणारी मारहाण यामुळे सुरक्षेचा विषय ऐरणीवर असताना संस्थान कामगार भयमुक्त झाला पाहिजे. कामगारांची भूमिका मांडण्यासाठी आपणही शिर्डी व पंचक्रोशीतील सुजाण नागरिक म्हणून उपस्थित राहावे व कामगारांना न्याय मिळवून देण्याकामी सहकार्य करावे हीच अपेक्षा. ग्रामसभा ठिकाण नाट्यगृह, द्वारकामाई समोर, शिर्डी, दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी, वेळ सायंकाळी पाच वाजता.